तर स्वागत आहे तुमचं MPSC success spot हे आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, मला फार जणांचे, आपल्या फार महिलांचे मेसेज येत होते की अंगणवाडी सेविका यांच्या जे जागा निघलेल्या आहेत, जे पदं निघलेले आहेत, त्या पदभरतीसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत. तर आज आपण ती सर्व कागदपत्रे इथं घेतलेली आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी आपण ती सर्व कागदपत्रे इथं सांगणार आहोत की कोणकोणती कागदपत्रे अतिशय महत्त्वाची आहेत आणि ती तुम्ही जर अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस या दोन्ही पदांसाठी जर अर्ज करत असाल तर त्यासाठी तुम्हाला ही कागदपत्रे तुमच्याकडे असणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. तसेच आपल्या मित्रांना देखील, जवळच्या सर्व मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या पदासाठी अर्ज करता येईल, त्यांना देखील ह्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदांची भरती इथं निघलेली आहे. यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत, सविस्तर पाहणार आहोत. तर पहा, अंगणवाडी सेविका भरतीसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार, तर हा प्रश्न सर्व महिलांच्या मनामध्ये पडलेला आहे. तर सगळी यादी आपण ह्या खालील व्हिडिओमध्ये सविस्तर घेतलेली आहे. तर तुम्ही ते सर्व कागदपत्रे पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच वही आणि पेन घेऊन बसा किंवा तुम्ही वाटलं तर त्याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. तर पहा, 13 फेब्रुवारी 2025ची ही बातमी आहे. कालच ह्या कागदपत्रांची घोषणा इथं झालेली आहे. तर कोणती कोणती कागदपत्रे महत्त्वाची ठरणार आहेत आपल्याला या भरतीसाठी ते आपण इथे पाहूया. तर पहा, अंगणवाडी सेविका रिक्वायरमेंट. तर राज्यात अंगणवाडी सेविका मदतनीस भरती प्रक्रिया चालू झाली आहे, मात्र त्यासाठी नेमके कोणते कागदपत्र लागतात असे विचारले जात आहे. पहा, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर त्यासाठी नक्की कोणती कागदपत्रे लागतात हे सतत विचारलं जात आहे, तर ते आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास विभागातर्फे तब्बल 18,882 पदांची ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. पहा, अतिशय मोठ्या प्रकारची ही भरती इथं म्हटली जात आहे. 18,882 पदांची ही भरती इथं असणार आहे. तर यापैकी 5,639 ही जी पदे आहेत ती अंगणवाडी सेविका या पदासाठी ही भरती केली जाणार आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता की अंगणवाडी सेविकाची किती पदे आहेत, तर 5,639 इतकी पदे अंगणवाडी सेविकाची आहेत. तर 13,243 इतकी पदे अंगणवाडी मदतनीस या पदासाठी असणार आहेत.
पहा, 13,243 ही पदे अंगणवाडी मदतनीसची आहेत आणि 5,639 ही पदे अंगणवाडी सेविका यांची आहेत. आकड्यामध्ये कन्फ्युजन होऊन देऊ नका. तुम्हाला ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे त्या पदासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आपण खाली पाहणारच आहोत. तर पहा, याच पार्श्वभूमीवर या दोन्ही पदांसाठी अर्ज करायचा असल्यास कोणती कागदपत्रे लागतात असा प्रश्न विचारला जात आहे. त्यामुळे ही कागदपत्रे नेमके कोणती आहेत ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर पहा, स्थानिक पातळीवर जाहिराती निघाल्या. तर आपल्या स्थानिक पातळीवर जाहिराती निघालेल्या आहेत, तर त्याबद्दल सर्वजण अर्ज करायचा आहे. तर आज 14 फेब्रुवारी आहे, तर आजपासून अर्ज भरायला देखील सुरुवात होणार आहे. तर पहा, राज्यभरात अंगणवाड्यामध्ये आता मदतनीस आणि अंगणवाडी सेविका पदांसाठी भरती प्रक्रिया चालू झालेली आहे. तर वेगवेगळ्या जिल्हा प्रशासनाकडून स्थानिक पातळीवर तशा प्रकारच्या जाहिरातीही काढण्यात आल्या आहेत. पहा, स्थानिक पातळीवर आपल्या आपल्या जिल्ह्यांसाठी आपल्या आपल्या जिल्ह्यांकरिता एकूण किती जागा आहेत याच्या जाहिरातीही निघालेल्या आहेत. तर याच पार्श्वभूमीवर अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविका या पदासाठी अर्ज करायचा असल्यास कोणकोणती कागदपत्रे लागतात असे विचारले जात आहे. तर 14 फेब्रुवारी ते 2 मार्च या काळात मुख्य सेविका पदासाठीही सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबवली जात आहे. पहा, 14 फेब्रुवारी म्हणजेच आजपासूनच मुख्य सेविका या पदासाठीही सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. 14 फेब्रुवारीपासून 2 मार्चपर्यंत तुम्ही या भरती प्रक्रियेसाठी अर्ज देखील करू शकता. अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडावी लागणार आणि अर्जासोबत जोडावायची प्रमाणपत्र आपण इथं खाली पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तर पहा, पहिलं कागद आहे तहसील कार्यालयाचे रहिवासी प्रमाणपत्र. तर हे अनिवार्य असणार आहे. तहसील कार्यालयाचे रहिवासी प्रमाणपत्र, ज्यालाच आपण डोमासाईल देखील म्हणतो. दुसरं कागद आहे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. तर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे देखील आपल्याला आपल्या तहसील कार्यालयाजवळील झेरॉक्स सेंटरमध्ये उपलब्ध मिळणार आहे. तिसरं आहे सक्षम प्राधिकारी यांचे जातीचे प्रमाणपत्र लागू असल्यास. पहा, सक्षम प्राधिकारी यांचे जातीचे प्रमाणपत्र जर लागू असेल तरच हा कागद इथे लागणार आहे. चौथा आहे सक्षम प्राधिकारी यांचे विधवाचे प्रमाणपत्र. जर महिला विधवा असतील तर त्यांचं विधवाचं प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे, जर ते विधवा असतील तर. पाचवा आहे शासकीय किंवा अनुदानित संस्थेत दाखल असलेल्या अनाथ अर्जदाराचे बाबतीत सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र. तर पहा, जर अनाथ अर्जदार असेल तर त्यासाठी शासकीय किंवा अनुदानित संस्थेतील सक्षम प्राधिकारी यांचं प्रमाणपत्र लागणार आहे. सहावं आहे शैक्षणिक अर्हता किंवा पात्रता प्रमाणपत्र. गुणपत्रके, अर्जासोबत जोडलेली कागदपत्र, स्वतः साक्षांकित, ज्यालाच आपण सेल्फ अटेस्टेड असं देखील म्हणतो, तर ते जोडणे अतिशय बंधनकारक इथं राहणार आहे. कागद आहे सातव्या क्रमांकाचा अंगणवाडी सेविका. तर अंगणवाडी मदतनीस किंवा अंगणवाडी सेविका यांच्यासाठी किमान 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. पहा, ज्या ज्या महिला अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज करत आहेत तर त्यांनी किमान 12वी पास असणं, तर HSC तरी किमान उत्तीर्ण असणं इथं आवश्यक असणार आहे. तर उमेदवार पदवी किंवा पदव्युत्तर इत्यादी बाबतचे गुणपत्रक व प्रमाणपत्र यांच्या सत्यप्रती जोडणे बंधन. उमेदवार पदवी किंवा पदव्युत्तर जर असेल तर त्याबाबतचे सुद्धा त्यांनी गुणपत्रक व प्रमाणपत्र त्यासोबत जोडणे आवश्यक इथं असणार आहे. तर पुढचा आठव्या क्रमांकाचा कागद आहे D.Ed पदविका, B.Ed पदविका असल्यास त्यांचे गुणपत्रक व प्रमाणपत्र. पहा, जर उमेदवार D.Ed पदविका, B.Ed या जर पदवी त्यांनी पूर्ण केलेल्या असतील तर त्याचं गुणपत्रक किंवा व प्रमाणपत्रकसुद्धा जोडणं आवश्यक असणार आहे. तर पुढचा कागद आहे नवव्या क्रमांकाचा विधवा व अनाथ सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र. तर लागू असल्यास पहा, विधवा व अनाथ जर ते असेल तर त्यांचं सक्षम प्राधिकारी यांचं प्रमाणपत्र तिथं लागणार आहे. पुढचा म्हणजेच दहाव्या क्रमांकाचा कागद आहे उमेदवार MSc IT उत्तीर्ण असल्यास प्रमाणपत्र जोडणे. पहा, जर उमेदवार MSc IT इथं उत्तीर्ण असेल तर त्याने MSc ITचं उत्तीर्ण असलेलं प्रमाणपत्र त्यासोबत जोडायचं आहे. पुढचा आहे 11व्या क्रमांकाचा कागद आहे अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्याचं प्रमाणपत्र. पहा, जर तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून जर तुम्ही काम केलं असेल तर 2 वर्षाचा अनुभव तुम्ही या ठिकाणी इथं जोडायचा आहे. ते देखील तुम्हाला इथं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि 12व्या क्रमांकाचा शेवटचा कागद आहे आधार कार्ड. पहा, आधार कार्ड इथं अतिशय महत्त्वाचं आहे. तर तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर जोडणं देखील इथं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर हे 12 कागदपत्रे तुमच्याकडे असणे अतिशय आवश्यक आहे आणि ते अनिवार्य आहे. जर हे 12 कागदपत्रे असतील तर तुम्ही आजच या पदांसाठी लगेच अर्ज करून घ्यायचा आहे. लवकरच तुम्हाला या संकेतस्थळावर, शासकीय संकेतस्थळावर आहे आणि जाहिरात निघाल्यावर तुम्ही लगेच या पदांसाठी अर्ज इथं करायचा आहे. तर